पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपने वेंगुर्ल्यात आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात एकशे सव्वीस दात्यांनी रक्तदान करून मोदींप्रती कृतज्ञता व्यक्त केली. भाजपतर्फे पंतप्रधानांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. याचाही शुभारंभ भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी व बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत वेंगुर्ल्यात करण्यात आला. वेंगुर्ले खर्डेकर महाविद्यालयात आयोजित केलेल्या या कार्यक्रमास यावेळी व्यासपीठावर भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, खर्डेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, ज्येष्ठ नेते राजू राऊळ, वेंगुर्ले तालुका भाजप मंडळ अध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू कुबल, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुषमा प्रभू खानोलकर, वेंगुर्ल्याचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुहास गवंडळकर, महिला मोर्चा तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, मच्छीमार नेते दादा केळुसकर, पदाधिकारी साईप्रसाद नाईक, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणय वायंगणकर, पत्रकार महेंद्र मातोंडकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. देशाला जगात मानाचे स्थान देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले कार्य कधीही विसरता येणार नाही. देशातील एकशे वीस कोटीपेक्षा अधिक जनतेचा कुटुंब प्रमुख म्हणून मोदींनी प्रत्येकाचे आयुष्यमान उंचावेल अशा योजना अंमलात आणल्या आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात सेवा पंधरवडा साजरा करण्याची कल्पना भाजपने प्रत्यक्षात साकार केली आहे. त्याचाच भाग म्हणून वेंगुर्ल्यात आयोजित करण्यात आलेल्या महारक्तदान शिबिराला एकशे सव्वीस दात्यांनी रक्तदान करून मोदींच्या कार्याला सलाम केला आहे, असे प्रतिपादन भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी वेंगुर्ले येथे केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस संपूर्ण देशभर साजरा होत आहे. आपल्या जिल्ह्यात पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा साजरा होत आहे. यानिमित्त ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येक शक्ती केंद्र स्तरावर विविधांगी समाजोपयोगी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भाजपने हे कार्यक्रम नियोजनबद्ध राबविण्यासाठी कार्यशाळांचेही आयोजन केले होते. त्यामुळे नियोजित सर्व उपक्रम जनतेचे कल्याण लक्षात लक्षात घेऊनच राबविले जातील. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्या रक्तदानामुळे कोणाला तरी जीवदान मिळणार आहे. अलीकडच्या काळात अपघात व विविध शस्त्रक्रियांचे प्रमाण वाढत आहे. अशावेळी रक्ताची मोठ्या प्रमाणात गरज भासते. ही गरज भागविण्याच्या दृष्टीनेच वेंगुर्ल्यात सेवा पंधरवड्याच्या शुभारंभाला महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले.
मोदींचा हा पंच्याहत्तरावा वाढदिवस असल्याने किमान पंच्याहत्तर जणांचे रक्तदान असे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. मात्र या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शंभरहून अधिक जणांनी रक्तदान करून पंतप्रधानांच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे, असे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी म्हणाले. सेवा पंधरवड्याचा संयोजक म्हणून आपल्यावर जबाबदारी सोपविण्यात आली तेव्हाच या वर्षीचा सेवा पंधरवडा यादगार करण्यासाठी आपण प्लॅनिंग केले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाला वेंगुर्ल्यात भाजपतर्फे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात पंचावन्न दात्यांनी रक्तदान केले होते. पंतप्रधानांच्या वाढदिवसालाही महारक्तदान शिबिर घेऊन त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस असल्याने पंच्याहत्तर रक्तदात्यांकडून रक्तदान करून घेण्याचे निश्चित केले होते. यासाठी भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याने कसून काम केले. रक्तदान चळवळीतील अग्रणी संस्था सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान, वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग तुळस, भाजप युवा मोर्चा वेंगुर्ले, मेरा युवा भारत सिंधुदुर्ग, वेंगुर्ला खर्डेकर महाविद्यालयाचे एस एन एस व एन सी सी विभाग, I T I Vengurle, लोकनेते दत्ता पाटील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय, हॉस्पिटल नाका मित्रमंडळ, छत्रपती मित्रमंडळ कॅम्प वेंगुर्ले आदी संस्थांच्या सहकार्यामुळे हे शिबिर यशस्वी झाले, असे यावेळी बोलताना सेवा पंधरवड्याचे संयोजक तथा भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई म्हणाले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी यांनी भाजपच्या कार्याचे कौतुक करीत बॅरिस्टर खर्डेकर महाविद्यालयाचा सन्मान केल्याबद्दल धन्यवाद व्यक्त केले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे सचिव प्राध्यापक डॉक्टर सचिन परुळकर, विधी नाईक, जान्हवी सावंत, चैताली निकम, प्राध्यापक राम चव्हाण, हेमंत गावडे, सदाशिव सनगर, बापू वेंगुर्लेकर, धीरज आळवे, प्रथमेश देसाई, सानिया वराडकर, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठानचे जिल्हा उपाध्यक्ष महेश राऊळ, तालुकाध्यक्ष आवाज चिपकर, गोवा समन्वयक संजय पिळणकर, अलिस्टर ब्रिटो, अश्वेता माळकर आदींनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सचिन परुळकर यांनी केले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून गेल्या अनेक वर्षापासून वेंगुर्ल्यासारख्या छोट्या शहरात महाविद्यालयीन शिक्षणाची सेवा देणाऱ्या व बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयाचा यावेळी मानचिन्ह, सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. मुंबई विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट ग्रामीण महाविद्यालय हा पुरस्कार खर्डेकर महाविद्यालयाला प्राप्त झाल्याबद्दल हा सन्मान करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर धनंजय गोस्वामी व स्थानिक संस्था प्रतिनिधी सुरेंद्र चव्हाण यांनी हा पुरस्कार भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्याकडून स्वीकारला.
No.1 Nirdhar News, Vengurle.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.